कल्याण पूर्वेतील विविध प्रभागात केडीएमसी आयुक्तांनी केली नालेसफाईची पाहणी. नव्वद टक्के नालेसफाई झाल्याचा केडीएमसीचा दावा. गुरुवारी सकाळपासून केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड यांनी प्रभाग क्षेत्र ड फोर जे I प्रभागांमध्ये विविध नालेसफाईचा आढावा घेतला. प्रभाग आय मधील श्री मलंग रोडवरील आणि शंभर फुटी रोडवरील नालेसफाई सुरू असलेल्या ठिकाणी पाहणी करून शिल्लक कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या ठेकेदारांना सूचना दिल्या. आडिवली येथे पाणी तुंबण्याच्या समस्यांवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याबाबत पाणी तुंबण्याच्या ठिकाणाला भेट देऊन सिटी इंजिनियर परिमंडळ उपयुक्त मिसाळ यांना सूचना केल्या आहेत. पाणी तुंबल्यानंतर पाण्याचा निचरा लवकरात लवकर कसा करता येईल यावर काम करण्याचे प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त यांना निर्देश दिले आहेत. या नालेसफाई पाहणी दरम्यान सुलभा गणपत गायकवाड, अतिरिक्त आयुक्त मंगेश चितळे, सिटी इंजिनियर केडीएमसी परिमंडळ उपायुक्त मिसाळ, I ward प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर, फोर जे प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त सविता हिले, अ वॉर्ड सहाय्यक आयुक्त चंद्रकांत जगतापसह स्वच्छता विभाग अधिकारी उपस्थित होते. यावेळेस कल्याण पूर्व येथील विविध प्रभागांमध्ये नव्वद टक्के नालेसफाई झाल्याचा दावा इंदुराणी जाखड यांनी केला. तर नाल्यातून काढलेला गाळ ताबडतोब उचलण्याचे निर्देश देखील ठेकेदारांना देण्यात आले.
कल्याण पूर्वेतील विविध प्रभागांमध्ये पाहणी केली, नालेसफाई बाबतीत तुम्हाला काय जाणवलं?
विविध एरियाजमध्ये कल्याण पूर्वात आपण सफाईची पाहणी केली. नालेसफाईचं काम आपला एटी टू नाईंटी पर्सेंट झालेलं आहे. तसेच छोटे व मध्यम नाले पण सफाई सुरू आहे. मॅक्सिमम भागामध्ये हे काम झालं आहे. काही ठिकाणी असमाधानकारक तिथे आढळलं, तिथे कॉन्ट्रॅक्टरना आपण सूचना दिलेली आहे आणि नेक्स्ट सेवन डेजमध्ये हे सगळं जो काम आहे ते त्यांनी कंप्लीट करून जे काही मैला आहे, जे काढला गेला आहे ते उचलून कारवाई करायची आहे, अशी सूचना त्यांना स्ट्रिक्टली दिलेली आहे.
शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.